SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर MIDCतील ऑटोटेक कार्पोरेशनमध्ये महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना युनियनचा झेंडा युवा नेते भूषण लोंढे यांच्या हस्ते उद्घाटन. सविस्तर वृत्त असे: सतत कामगारांच्या भवितव्यासाठी अथक परिश्रम घेणाऱ्या सरचिटणीस नानाजी लोंढे यांच्या महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचा झेंडा आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सातपूर MIDCतील ऑटो कॉर्पोरेशन या कंपनीमध्ये बोर्डचे उद्घाटन करून हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या प्रसंगी युवा नेते भूषण लोंढे यांच्या हस्ते युनियनच्या फलकाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्ष ऋतिक गांगुर्डे, ओमकार भोसले, विक्रांत साळवे, संतोष पवार यांसह रविमामा पालवे, कमलेश पगारे, निखिल निकुंभ, विजय तालखे यांसह ऑटोटेक कॉर्पोरेशनचे कर्मचारी आणि महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना कामगारांसाठी आणि कंपनी प्रशासनासाठी PL group आणि महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सदैव तत्पर राहील, असे मनोगत युवा नेते भूषण लोंढे यांनी व्यक्त केले.
ऑटोटेक कॉर्पोरेशन या ठिकाणी महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार सुरक्षा रक्षक युनियनचा बोर्ड लागलेला असून आज या ऑटोटेक कंपनीच्या स्टाफचं आमच्या परिवारामध्ये स्वागत झालेलं आहे. आज या ठिकाणी माथाडी कामगार संघटनेचा बोर्ड लागला असून आम्ही या परिवाराला आमच्या PL group Maharashtra राज्य व माथाडी कामगार संघटना सुरक्षा रक्षक युनियन ह्या परिवारामध्ये सामील करून घेतलं आहे. इथून पुढच्या कुठल्याही अडचणी व डेव्हलपमेंट ह्या आम्ही एकमेकांच्या सल्ल्याने करू, असं सर सूरज उरकुडकर सरांच्या माध्यमातून आज इथं ओपनिंग झालेली आहे. जे काही इथल्या कंपनीच्या अडीअडचणी असतील, मागण्या असतील, डेव्हलपमेंटचा विषय असेल, तो इथं बसून आमचे माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस दानशूर नानाजी लोंढे यांच्या माध्यमातून सोडवल्या जातील व PL ग्रुपच्या माध्यमातून सोडवल्या जातील ही अपेक्षा व आलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो. जय भीम, जय संविधान.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.